C MARATHI, चर्चाही होणारच.
नमस्कार, C मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी इचलकरंजी पालिकेकडून विविध पातळ्यांवरती प्रयत्न करताना दिसते. मात्र कारभारी आणि प्रशासनाचा मक्तेदारांवरील वचक कमी झाल्याने अनेक कामात चालढकलीचे धोरण अवलंबल्याचे दिसते. त्यामुळे अनेक मूलभूत नागरी समस्या निर्माण होऊन नागरिकांना आपल्या न्याय हक्कासाठी लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करावे लागत आहे. याचेच ताजे उदाहरण म्हणजे लालनगर परिसरात वेळेवरती कचरा उठाव होत नसल्याने कचऱ्याचे साम्राज्य पसरून नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे या ठिकाणच्या कचऱ्याचा तात्काळ उठाव न केल्यास नागरिकांसोबत तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या परिसरातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला आहे. इचलकरंजीत लालनगर परिसरालगत असणाऱ्या रिंग रोडवरच कचरा घंटागाडी व्यवस्थापनाचे कार्यालय आहे. असे असूनही लालनगर परिसरातील कचरा उठाव करण्यास संबंधित यंत्रणेकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात येते. याचा परिणाम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा साठून डुकरांकडून पुन्हा कचऱ्याचे साम्राज्य निर्माण होत आहे. याशिवाय कचऱ्याच्या साम्राज्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरत असल्याने डेंग्यू, मलेरिया यासारख्या साथीचे आजार पसरून नागरिकांच्या आरोग्यास मोठा धोका निर्माण झाला आहे. याबाबत वारंवार पालिकेकडे तक्रार करूनही याकडे दुर्लक्ष होत असल्याने कचरा इतरत्र पसरण्याचा प्रकार आता गंभीर स्वरूप धारण करत आहे. याबाबत संबंधित यंत्रणेने तात्काळ पावले उचलून या ठिकाणच्या कचऱ्याचा उठाव करावा, अन्यथा नागरिकांसोबत तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या परिसरातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिला आहे. C मराठीसाठी इचलकरंजीहून सागर बाणदार.
नागरिक आहोत. या भागातून कचरा उठाव वेळेवर होत नाही, त्यामुळे या भागात रोगराई पसरायला लागल्या. या भागात चिकनगुनिया, मलेरिया, डेंगू आणि दुसरे पण आजार उद्भवायला लागल्यात. वेळेवर कचरा उठाव होऊ दे, नाहीतर आम्ही बेमुदत आंदोलन करणार इथं.